काय मग, कसे आहात सगळे? बरे आहात ना? चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी नमस्कार. आणि आज आलो आहोत आम्ही दोघं माझ्या माहेरी, म्हणजे माझ्या बाबांच्या गावी पळचुरीला. सो आपण आपल्या घराची होम टूर बघूया. आणि ही आहे आमची तुळस आणि अत्यंत छान प्रकारे ती पेंट केली आहे. आणि तुळशीला लागूनच आहे चिक्कूचं झाड. अंगणात पूर्ण बहरलेलं आहे आमचं चिक्कूचं झाड. तर चला मग आपण जाऊया आपल्या होम टूरकडे, आपलं कोकणातलं घर बघायला. हॅलो, जर्नी विथ चेतनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण दाखवणार आहोत माझ्या माहेरचं कोकणातलं घर. सो आपण होम टूर स्टार्ट करूया. आता घरी आपलं कोणच नाही आहे, आजी आपली मुंबईत आहे आणि आम्ही आता व्हिडिओ काढण्यासाठी आणि काही कामासाठी आम्ही गावी आलो होतो. सो आपण एक व्हिडिओ राहिली आहे आपल्या घराची आठवण. सो आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. या पहिलं सुरुवात इथून करा.
अरे वा, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आपले काका गणपती बनवतात. मी तुम्हाला तेही दाखवेन. काका बाहेरच बसले आहेत. सो ते आता हाती गणपती बनवतात सगळे शाडू मातीचे. तर जेवढे जेवढे झाले आहेत तेवढे इथे ठेवले त्यांनी. आणि हा एक फोटो दाखवेन, हा आमचा फॅमिली फोटो आहे. माझ्यामध्ये मी नसेन ह्याच्यात,
तू लहान.
मी नाही आहे. स्नेहलच खूप छोटी छोटी होती, 1 वर्षाची वगैरे.
कोण कोण आहेत ते सांग.
इथे आत्ते काका आहेत, इथे आजी आहे ही आमची, आजोबांचा पण फोटो आहे, निधी आहे आत्याची मुलगी, इथे सगळे दादा वगैरे आहेत, इथे काका काकी वगैरे हे सगळे आहेत. आई इथे ही माझी आई, आईला ओळखता येतोय बघ, <laughs> अरुणा मावशी, कांता काकू सगळे आहेत इथे ह्या फोटोत.
हम्म.
आणि वरती हे असंच आहे. मला वाटतं हे क्राफ्ट बनवलेलं कोणी की काय मला आयडिया नाही एवढी, पण मला वाटतं हे क्राफ्टच आहे ना, क्राफ्टच आहे.
हम्म.
आणि इथे ही माझी पेंटिंग आहे,
वाव.
ही माझी पेंटिंग आहे. मला वाटतं फर्स्ट पेंटिंग आहे ही माझी. जेव्हा फाउंडेशनला आम्ही ॲडमिशन घेतलं होतं ना तेव्हाची ही पोकेमॉनची, ती बाबांनी इकडे आणून ठेवलं.
हम्म.
मला वाटतं आईने हे प्लास्टिक बिस्टिक लावून ठेवलं असेल.
हम्म.
ठीक आहे. आणि आपण अजून हॉलच दाखवूया आधी.
हम्म.
ह्या आधी दाखव. ह्या आईचा भाज्या आल्या, रानभाज्या आपल्या. मला वाटतं भारंगी आणि काय म्हणतात अळू. सो आमचा हा सगळा पसारा इकडे आहे. अजून ही आमची श्लोकाचा हा लहानपणीचा फोटो आहे. खूप क्यूट होती आणि आताही आहे. इथे आजी आजोबांचा फोटो आहे टीव्हीच्या इथे वगैरे. सो TV आहे आपला इथे. इथे तीन हा हॉल आहे आणि इथे 1 2 3 विंडो आहे.
हा हॉल आहे.
सो आपण हा आपला असा हॉल आहे आणि आपण आता जाऊया देवघरात. इथे आपला बाप्पा आहे, इथे आजोबांचा फोटो आहे आणि हा आपल्या गौरी येते ना गणपती, गौरीचा स्टँड आहे हा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि इथे आपलं छोटं मोठं कपाट आहे, वरती बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत.
हम्म.
आपण ही रूम दाखवूया. ही रूम आमची एक्स्ट्रा रूम आहे आणि म्हणजे कपडे चेंजिंग वगैरे सगळं इथे होतं.
इथे पण राहतात तसे काय काय जण.
इथे अंथरुणं वगैरे आहेत. हा, सो ही आमची एक्स्ट्रा रूम आहे.
हम्म.
अजून हा किचन आहे. किचन पण खूप मोठं आहे.
किचन. किचनचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. हे किचन आहे.
किचन खूप मोठं आहे. आता घरी कोण नाही आहे, त्यामुळे सध्या आमच्या गॅसला सुट्टी आहे, त्यामुळे किचनमध्ये आता सध्या कोणाचा वावर नाही आहे. आणि इथे बाथरूम आहे, टॉयलेट बाथरूम. बाकी काय, इथे आजीचा बेड आहे, इथे आमची आजी असते. आजी आता आमची मुंबईला गेली आहे. आणि हा डायरेक्ट रोड गेला आहे माळावरती. माळावरती असं स्टोरेज वगैरे आहे सगळं.
वरती माळा आहे. हम्म.
आणि बाहेर आपली पडवी आहे.
हम्म.
सो ही पडवी आहे आणि इथे पण चूल आहे कोपऱ्यात. अजून पाठीमागे जाऊया ठीक आहे.
हम्म. अंगणात.
पाऊस पडतोय ना? हा वा.
आणि हे आमचं मागचं अंगण आहे. सो आता पावसामुळे थोडी घरी कोण नाही, त्याच्यामुळे शेवाळ खूप झाली आहे. इथे पूर्ण ग्रीन ग्रीन झालं आहे आणि पाय पण सटकत आहेत. आणि इथे हे टॉयलेट बाथरूम आहे, तिकडे जायलाच रिस्की आहे ते, आणि पाऊस पण येतो. आणि इथे टॉयलेट बाथरूम आहे आणि इथे आम्ही भांडी घासतो, आमची घासणी आणि टाकी वगैरे पण आहे. सो आणि चेतनने दाखवली आहे बाग वगैरे, इथे ती खाली आहे, इथूनच रोड आहे आणि इथे खाली आहे. आणि भिजेल ना मोबाईल.
मोबाईल भिजेल.
आणि ह्या साईडला मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे आहे आपलं
हा घराचा मागचा पोर्शन आहे.
चेतन मोबाईल भिजेल.
ही इथे खाली बाग आहे आणि हा मागचा पोर्शन आहे.
आणि हे आपलं घर माईचं आहे, आपल्या माझी चुलत आजी.
काकू तिकडे. काकू हाय करा, हाय करा, हाय करा.
आणि नाही
काकू नाही बोलतात.
काकू नाही, काकू
काकू रागवले आमच्या.
नाही बा.
<laughs> नाही बा.
आणि हे सेमी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये.
हा.
आता आम्ही आलो ते त्यांच्याकडेच होतो, घरात कोण नाही त्यामुळे मग आम्ही तिथेच होतो.
हम्म.
सो मग हे त्यांचं सेम बाथरूम वगैरे, इथे भांडी घासणी वगैरे, आणि ही त्यांची पडवी आहे, इथे चूल आहे. सो आम्ही काल जेवण वगैरे बनवलेलं ते या चुलीवर बनवलेलं आहे, त्याची पण व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू. सो आपण जाऊया, चला. सो फायनली अशी होती आपल्या घराची होम टूर. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. So thank you so much. आणि आम्ही अजून व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. सो तुम्ही असा सपोर्ट करताय हा शेवटपर्यंत नक्की करा. Thank you so much.